जागतिक परिचारिका दिनानिमित्त आपण अकलूज उपजिल्हा रुग्णालयात आलो आहे. आपल्या आयुष्यातील बत्तीस वर्ष रुग्णसेवा केलेल्या अनिता एखंडे मॅडम आपल्यासोबत आहेत. आज त्यांच्याशी बातचीत करूया आपण. त्या या क्षेत्रामध्ये कशा आल्या, वैद्यकीय क्षेत्राचा कणा समजला जाणाऱ्या अ, नर्सिंग क्षेत्रामध्ये त्या आल्यानंतर त्यांना कोणते अनुभव आले, त्या योगायोगानं आल्या की इच्छा म्हणून आल्या आणि या क्षेत्रामध्ये नवीन येणाऱ्या मुलामुलींना त्या काय संदेश देऊ इच्छितात. तर नमस्कार मॅडम, आम्हाला सांगा की आपण या क्षेत्रामध्ये कसं आलात आणि आपल्याला कोणकोणते अनुभव आले आणि या क्षेत्रामध्ये नवीन येणाऱ्या मुलामुलींना काय सांगू इच्छितात.
नमस्कार, मी अनिता एखंडे. मी स्टाफ नर्स म्हणून उपजिल्हा रुग्णालय अकलूज इथं काम करते. मी इथं काम करत असल्यापासून माझ्या संपूर्ण बत्तीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये मी ज्या ज्या संस्थेमध्ये काम केलं त्या त्या संस्थांना बरेचसे पुरस्कार मिळाले. आता हे जे पुरस्कार मिळालेले असतात ह्याच्यामध्ये या कामासाठी आम्ही काय काम करावं, कसं करावं ह्याबाबत आम्हाला आमचे जे वरिष्ठ असतात, जिल्हा परिषदला असताना जिल्हा आरोग्य अधिकारी आणि आता राज्य शासनाकडे असताना आमचे सिव्हिल सर्जन ह्यांच्यामार्फत आम्हाला मार्गदर्शन होतं. सध्या आमच्याकडे जे कार्यक्रम होतात ह्याच्यामध्ये आमचे आदरणीय जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने सर आणि आमचे सगळ्यांचे अतिशय काळजी घेणारे आणि व्यवस्थित प्रत्येक प्रोग्राम हा समजून सांगणार आणि तो कसा व्यवस्थित पार पाडायचा ह्याचं पूर्ण मार्गदर्शन करणारे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे कार्यक्रम करत असतो. जेवढे पुरस्कार मिळतात ह्याच्यासाठी मुख्य जे मार्गदर्शन लागतं हे मार्गदर्शन आम्हाला त्यांच्याकडून मिळतं. आता आमच्याकडं उपजिल्हा रुग्णालय अकलूजला असं Mane sir, doctor Mane sir, Kulkarni sir यांच्याकडून मार्गदर्शन मिळतं. तसंच वैद्यकीय अधीक्षक म्हणून आमचे गुडे सर आम्हाला प्रत्येक बाबतीत मार्गदर्शन करतात. प्रत्येक गोष्ट कशी पार पडली पाहिजे अगदी बारकाईनं ते स्वतः विचारतात. आम्ही जिथं कमी पडतो तिथं आम्हाला योग्य मार्गदर्शन करतात आणि त्यामुळं आम्ही हे काम यशस्वीपणे पार पाडू शकतो. आता मी मला सेवेमध्ये येऊन मी एकोणीसशे त्र्याण्णवला या सेवेमध्ये आले. बत्तीस वर्ष मला आता पूर्ण होतील, माझी सेवा पूर्ण होती. जिल्हा परिषदमध्ये मी दहा वर्ष काम केलेलं आहे. अगोदर सोला सातारा जिल्ह्यामध्ये एक वर्ष काम केलं, तिथून जिल्हा ट्रान्सफर होऊन मी सोलापूर जिल्ह्यात आले. सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा पर सोलापूर जिल्हा परिषदेकडे दहा वर्ष काम केल्यानंतर मग मी राज्य शासनाकडे आले. आता राज्य शासनामध्ये सुद्धा मला तेरा वर्ष पूर्ण होत आहेत. या कालावधीमध्ये जिल्हा परिषदला काम केल्यामुळं राज्य शासनाकडे आल्यानंतर जिल्हा परिषदच्या लोकांना जो मदतीचा भाग होता की बाबा आपल्या सिस्टर तिथं आहेत, आपल्याला काही अडचण नाही, हा एक पूर्ण झाला. सगळ्यांचं समाधान असतं.
आता बारा मे आजची माझी जी मुलाखत आहे ही बारा मेच्या जागतिक परिचारिका दिनानिमित्त घेण्यात आली. तर आजच्या आजच्या या दिवशी मी माझ्या सर्व परिचारिका भगिनींना जागतिक परिचारिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छिते. यावर्षीचं आमचं जे थीम आहे, आमच्या परिचारिका आमचे भविष्य, परिचारिकांची काळजी घेणे अर्थव्यवस्था मजबूत करते. या क्षे नर्सिंग या क्षेत्रामध्ये कशी आले, तर माझं असं काही ध्येय वगैरे काही ठरलेलं नव्हतं. परिस्थिती गरीब असल्यामुळं बारावी झाल्यानंतर आपण पुढचं शिक्षण असं जे घ्यायचं की जिथून आपल्याला लगेच नोकरी लागेल असं हे ध्येय होतं. परंतु मला आठवतं माझ्या वडिलांचं ऑपरेशन झालं त्यावेळेला ज्या सिस्टर येत होत्या ड्रेसवाल्या, त्या यायच्या, सगळी ट्रीटमेंट तर सिस्टरच करायच्या, इंजेक्शन देणे, सलाईन लावणे, बाकी सगळं सांगणे. डॉक्टर येऊन एकदाच राऊंड घेऊन दे जायचे. त्यानंतर पूर्ण वेळ तर सिस्टरसोबतच असायचं. मग असं वाटायचं की डॉक्टर व्हावं का सिस्टर व्हावं, पण त्यांचा जो ड्रेस होता त्या ड्रेसमुळं मी खूप प्रभावित झाले की बाबा असं ड्रेस बीस घालून कसं I T sister येतात जातात, सगळी ट्रीटमेंट देतात. त्यामुळं मी एक क्षेत्रात आले. आणि आणि याशिवाय माझं बारावीचं शिक्षण सायन्समधून झालं. बारावी झाल्यानंतर काय करायचं ह्या विचारात असतानाच आमच्याच माझं गाव पुसेसावळी, माझ्याच गावामध्ये एक सिस्टर होत्या, त्यांचा मुलगा आमच्याकडं नेहमी त्यांचं येणं जाणं. त्यांनी मला विचारलं, अनिता आता तू काय करणार? मी म्हटलं मी काय अजून तसं ठरवलेलं नाही. तुझं सायन्स आहे, एवढे चांगले मार्क आहेत, डॉक्टर केलं बी एम एसला वगैरे ॲडमिशन घेणं तर शक्य नव्हतं, कारण त्याची फी भरण्याची काही आपली ऐपत नव्हती. मग तू सिस्टर होती का? मग त्यांनी मला विचारलं. मग मी म्हटलं ठीक आहे. आणि मग ते म्हटले असं फॉर्म मिळत आहेत, आपण सातारला जाऊन फॉर्म घेऊन येऊ. मग मी गेल्यानंतर तिथं गेल्यानंतर जेव्हा फॉर्म घ्यायला गेले तेव्हा तिथं ज्या मॅडम होत्या त्यांनी विचारलं तुझी साईड कुठली, किती टक्के मार्क्स आहेत वगैरे. आणि त्यांनी तेव्हाच सांगितलं तुझी सायन्स साईड आहे, तुला साठ टक्के मार्क्स आहेत म्हटल्यानंतर तुझं सिलेक्शन होतं आहे, तू काही काळजी करू नको म्हणून. आणि मग मी या क्षेत्रामध्ये आले. आणि त्यामध्ये आल्यानंतर जेव्हा ट्रेनिंग चालू झालं तेव्हा खूप तो ट्रेनिंगचा ड्रेस, तो ॲटिट्यूड, जायचं सकाळी किती काम करावं, खूप काम असायचं, पण असं कधी थकवा असं वाटत नव्हतं. कारण जाऊन आल्यानंतर पुन्हा परत आपल्याला त्या ठिकाणी जाऊन गेल्यानंतर पेशंट जे आपल्याला सांगायचे, मॅडम तुम्ही अहो कालपासून आलाच नाही वगैरे, हे खूप छान वाटायचं. आता सध्या जी मुलं येणार आहेत या क्षेत्रामध्ये त्या मुलांना मला एकच सांगायचं की परिचारिका हा हॉस्पिटलचा कणा असतो, पण नुसता कणा नाही तर तो हार्ट पण आहे. कधीही कुठल्याही डॉक्टरांना जर गरज पडली तर ते कधीही दुसऱ्या डॉक्टरला कधी अगोदर हाक मारत नाहीत, अगोदर सिस्टरला हाक मारतात, सिस्टर असं ओरडतात. म्हणजे सिस्टर ही किती महत्त्वाची आहे आणि सिस्टरशिवाय कुठल्याही हॉस्पिटलमध्ये कुठलंही काम होऊ शकत नाही. सिस्टरशिवाय हॉस्पिटल not possible.
आज आपल्यासोबत आहेत सुनील सुनीता भालेराव, तर त्या काय म्हणतात पाहूया.
नमस्कार, मी परिसेविका सुनीता भालेराव. सर्वप्रथम आरोग्यसेवेत कणा असलेल्या सर्व परिचारिका तसेच जनतेला आज मी बारा मे निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझं मनोगत म्हणजे व्यक्त करते किंवा थोडक्यात हे सांगते, हे मी प्रोफेशन का निवडले. या वर्षाचं दोन हजार पंचवीसचं थीम आहे की बाबा आमच्या परिचारिका आमचे भविष्य. परिचारिकांची परिचारिकांची काळजी घेणे अर्थव्यवस्था मजबूत करते. याचं हे थीम असं आहे की बाबा परिचारिका ह्या अनेक भूमिका निभावतात आणि परिचारिकांवरती पूर्ण हॉस्पिटल अवलंबून असते. डॉक्टरांच्या कामामध्ये परिचारिकांचा फार मोठा हात असतो, त्यामुळं परिचारिकांची काळजी घेणे ही काळाची गरज आहे. तसेच आता मी मा मी माझ्या स्वतःबद्दल माहिती सांगते. माझी एकूण सर्व्हिस ही सत्तावीस वर्ष झालेली आहे. मी सव्वीस वर्ष आधी परिचारिका या पदावर काम केले. त्यानंतर एक वर्षापूर्वी माझं प्रमोशन झालं, परिसेविका या पदावर काम करत आहे. माझं शिक्षणाबद्दल सांगायचं म्हटलं तर सुरुवातीला माझं जी एन एम झालेलं बारावी सायन्सनंतर. त्याच्यानंतर मी आणि मी तिथे पी बी बी तिथून मी पुढे P B B S C केले आणि त्या पी बी बी एस सीचा उपयोग मला रुग्णसेवेसाठी झाला, शासनाच्या वेगवेगळे कार्यक्रम येतात त्याच्यामध्ये झाला. तसेच पुढचं सांगायचं म्हटलं तर हे प्रोफेशन मी का निवडले? आता मोस्ट ऑफ पूर्वी ज्यावेळेस मी निवडले तेव्हा बऱ्यापैकी सर्वांचा आर्थिक प्रॉब्लेम ह्याच्यामुळे होतो. मला तर बारावी सायन्सला ग्रुपला सेवन्टी थ्री पर्सेंट होते, आरामात माझं बी एम एसला वगैरे ॲडमिशन झालं असतं, इतर दुसऱ्या प्रोफेशनमध्ये झालं असतं. परंतु माझ्या घरची परिस्थिती एवढी बिकट होती की बाबा मला ॲडमिशन मिळालं असतं, परंतु मेस फी, हॉस्टेल फी याचे सग सर्वच प्रॉब्लेम आले असते. इथे काय झालं की बाबा मला शास शासन म्हणजे गव्हर्मेंट हॉस्पिटलला, सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर इथे ॲडमिशन मिळालं. तिथे राहायला हॉस्टेल फ्री होतं, तसेच आम्हाला स्टायपेंड मिळायचा आणि हे कमी खर्चात झालं, त्याच्यामुळं मी हे करू शकले. याच्यामध्ये सांगायचं म्हटलं तर ह्या प्रोफेशननी मला खूप काही दिलं. खूप काही म्हणजे मान, सन्मान, प्रतिष्ठा. मला असं कधीच वाटत नाही की कुणी माझा सत्कार करावा, कुणी मला पारितोषिक द्यावं. आता मी त्याचं एक उदाहरण सांगते तुम्हाला की ज्यावेळेस पेशंट डिलवरीला येतात तर त्या आले की मला असं म्हणतात की मॅडम हे बघा, हिच्या वेळेस तुम्हीच डिलेवरी केलात बघा आणि हिची पण डिलेवरीला तुम्हीच आहात. त्यावेळेस खरोखर मला इतका आनंद होतो की ह्याच्यापेक्षा मला कुठलं बक्षीस नाही मिळ म्हणजे मिळालं असं मला वाटतं आणि मी खरंच मी भारावून जाते त्यावेळेस. आता पुढचं माझ्या हॉस्पिटलला जे मिळालेले अवॉर्ड्स त्याच्याबद्दल सांगते.
कायाकल्प म्हणून जे स्वच्छतेच्या आधारित होतं त्याच्यामध्ये सलग आम्हाला तीन वेळा कायाकल्पचं मिळालं. आणि चौथं माझे म्हणजे हे काम करत असताना एवढा कामाचा स्ट्रेस येतो आणि हा हे कामाचा स्ट्रेस घालवण्यासाठी मी माझे छंदही जोपासते. त्याच्यामध्ये मला डान्सिंग आवडतं, मला ड्रायव्हिंग आवडतं, मला आता हल्ली रील्स बनवायला आवडतात. आणि मी हे रील्स वगैरे हे काय फॉलोवर लाईक्स ह्यासाठी नाही करत आहे. माझं पर्सनल अकाउंट आहे. मी माझी माझा आनंद आणि मला माझा ताण कमी व्हावा म्हणून करते. त्याच्यानंतर मला सोशल वर्कची सुद्धा म्हणजे आवड आहे. आता सध्या मी माझ्या मुलाचं शिक्षण करते, नाहीतर मला खूप आवडतं की मी ह्याच्यानंतर मी रिटायर झाल्यानंतर माझा मुलगा शिकून आला तर मी नक्कीच असे गरीब मुलं बघून जे गरज गरजूवंत आहेत मी त्याला शिकवणार, हे माझं स्वप्न आहे. तसेच दुसरं आता ह्या मुलाखतीच्या मार माध्यमातून मी तुम्हाला म्हणजे तथागत गौतम बुद्ध व संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेबांना नतमस्तक होऊन छत्रपतींच्या हिंदवी स्वराज्यामध्ये माळशिरसमधील अकलूज प्रांतातील लोकशाहीचे आधारस्तंभ AWAZ MARATHI NEWS चॅनलचे पत्रकार यांनी मला मला बारा मेची माझं मनोगत व्यक्त करण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी उपजिल्हा रुग्णालय अकलूज आणि सर्व अधिपरिचारिका वर्ग यांच्यातर्फे म्हणजे मनापासून आभार आणि धन्यवाद देते.
सांगा दर्शकांना की आपण या सेवेमध्ये सत्तावीस वर्ष आहात, तर आपणास काही चांगले वाईट अनुभव आले असतील. चांगले अनुभव तुम्ही सांगालच, पण एखादा वाईट अनुभव सांगा की ते आयुष्यभर लक्षात राहील असा.
आता वाईट अनुभव सांगायचं म्हणजे की आपल्या भागातले जनता काय करते, उदाहरणार्थ मी इंजेक्शन ए एस व्ही म्हणजे सापाच्या इंजेक्शनचं सांगते. ते काय करतात, प्रायव्हेट हॉस्पिटलमधून एक चिठ्ठी घेऊन येतात, वीस इंजेक्शन शंभर पन्नास इंजेक्शन पाहिजे म्हणून. परंतु येताना शासनाकडून येताना की बाबा ते एका लिमिटमध्ये येत असतं सर्व हॉस्पिटलला. मग ते आमच्याकडं आग्रह करतात, वरती जाऊन फोन करायला लावतात की बाबा नाही आम्हाला एवढे इंजेक्शन पाहिजेच. पण अशा वेळेस आम्हाला एकाला देऊन चालत नाही, सगळ्यांनाच पुरवठा त्याचा समप्रमाणात करावा लागतो. तरी मी ह्या माध्यमातून ह्या माध्यमाद्वारे तुमच्याद्वारे एकच विनंती करेल जनतेला की तुम्ही पण आम्हाला समजून घ्यावं. आम्ही जे करतो ते म्हणजे सर्वांसाठी समान करतो. आणि चांगले अनुभव म्हणजे असं की कधी कधी एखादा पेशंट सिरियस आला, असे बरेच किस्से आहेत माझ्या आयुष्यात पण, की बाबा एखादा पेशंट सिरियस झाला आणि तो डॉक्टर येईपर्यंत आम्ही त्याला कसा मॅनेज केला, हे असे माझ्याकडे भरपूर किस्से आहेत. आम्ही त्याही प्रकारचा आम्हाला त्यावेळेस एखादा पेशंट चांगला होतो तेव्हा खूप आनंद होतो.
नर्सिंग स्टाफसाठी आपली शासनाकडे काय मागणी असेल?
नर्सिंग शासनासाठी माझी एकच मागणी आहे की आमचं जे थीम सांगितलेलं आहे आता की बाबा इथून पुढे नर्सेसची काळजी घ्यावं शासनाने, की ती काळाची गरज आहे. कारण नर्सेसवर बरेच हॉस्पिटल हे हॉस्पिटल बरेच नर्सेसवर अवलंबून असतात. म्हणजे बऱ्याच काळ जेवढं पेशंट आणि नर्सेस हे वेगवेगळे रोल निभावते, त्याकरिता कमी स्टाफमध्ये काम न करून घेता रुग रुग्णांच्या प्रपोर्शनमध्ये शासनाने पे नर्सेस ह्या म्हणजे भरल्या पाहिजेत, जेणेकरून नर्सेसवरील ताणतणाव कमी आला झाला पाहिजे.